नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पाऊस शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय. अवकाळी पावसानं जिल्ह्यामध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. तर हा अवकाळी आता खरीपाच्या पेरणीचं गणित देखील बिघडवणार असल्याचं चित्र आहे. अवकाळी पावसाने सद्यस्थितीत शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, तर त्यामुळे मोठ्या प्रमाणात खरीप हंगामातील पेरणीपूर्व मशागती खोळंबल्या आहेत. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जगदीश बलांडे यांनी. थेट बांधावर जाऊन हे वास्तव त्यांनी या रिपोर्टच्या माध्यमातून आपल्यासमोर दाखवलंय. पाहूयात.
नमस्कार. राज्यात मागील आठ ते दहा दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. ऐन मशागतीच्या वेळी शेतकऱ्यांचं या अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, मी ज्या ठिकाणी उभे आहे या वावरात माझ्या पायापर्यंत पाणी तुंबलेलं आहे. काल यापेक्षा अधिक हे पाणी या ठिकाणी तुंबलेलं होतं. आता ऐन वेळी मशागती करून पेरणीसाठी शेतकरी सज्ज होत असताना या ठिकाणी मोठा पाऊस पडल्याने अवकाळी पावसाने पाणी तुंबलेलं आहे. आता माझ्यासोबत बघू शकता तुम्ही, कॅमेरामॅनला विनंती करेल या साईडला, हे बघा संपूर्ण शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. पूर्ण ज्यावेळी वावराची मशागत करून पेरणीसाठी शेतकरी सज्ज होत असतो ऐन त्यावेळी राज्यात पाऊस सुरू असल्याने या ठिकाणी मोठे पाणी तुंबल्यामुळे आता पेरणीवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांना विचारणार आहे की भाऊ, ऐन मशागतीच्या टायमाला या पाऊस आलेला आहे आणि
आणि म्हणजे आपण जवळ पंधरा मे पासून शेतीच्या कामाला लागतो आणि त्या पासूनच पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे शेतीचं कोणत्याच शेतकऱ्याचं काम पूर्ण झालेलं नाही.
हा
आणि ज्या शेतकऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे त्या शेतकऱ्याचं बी काहीच म्हणजे पेरू शकत नाही, काहीच करू शकत नाही तो, कारण की वावरात पूर्ण पाणी तुंबलेलं आहे.
बरं, म्हणजे पेरणीवर याचा नक्की निश्चित परिणाम होणार आहे.
नाही, पेरणी शक्यच नाही होणार लवकर.
बरं बरं बघ, तर आपण बघतोय की त्यांनी सांगितलंय की मशागतीच्या वेळी पाऊस पडल्यामुळं पेरणीवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. कारण आता तुम्ही बघू शकता आज जवळजवळ वीस बावीस तारीख आहे आणि आज ह्या वावरात जर इतकं पाणी तुंबलेलं असेल तर या वेळेवर पेरणी होणं कोणत्याच परिस्थितीत शक्य नाही. कारण यानंतर आणखी मशागतीला वेळ जाणार आहे आणि परत जर आणखी पावसाचं सावट राज्यावर सांगितलेलं आहे, पुन्हा जर पाऊस आला तर पेरणीचे सर्व गणित यावेळेस बिघडणार आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, आपण त्यांना विचारणार आहे, काय सांगाल या वावरात इतकं पाणी तुंबलेलं आहे, पेरणीसाठी किती नुकसान होणार आहे तुमचं आता?
पेरणीसाठी नुकसान जर कधी म्हणलं तर मे महिना चालू आहे हा, तर जवळपास पंधरा जूनपर्यंत पण हे पाणी कमी होत नाही.
हा
म्हणजे ह्यामध्ये आठ दिवस चालणं शक्यच नाही वावरामध्ये, तर ट्रॅक्टर येणं तर पुढची गोष्ट राहिली.
हा आणि त्याच्यानंतर मशागत करून मग पेरणी होणार आहे.
त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर मशागत करून जूनच्या नंतरच पेरणी करावं लागणार. हे वावर तयार झालेलं आहे इकडचं, वावर तयार होऊन पण त्याच्यामध्ये पेरणी करता येत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे.
हा बर, तर आपण बघितलंय की पेरणीचे सर्व गणित ह्या अवकाळी पावसानं बिघडणार असल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होणार आहे. PJ Marathi news साठी प्रतिनिधी जगदीश बालांडेसह कॅमेरामन आनंद काळे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.